नमस्कार, शासन जी आर या युट्यूब चॅनल सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताची घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आताची मोठी ब्रेकिंग न्यूज ती म्हणजे राज्य सरकारी कर्मचारी निधी वितरित करण्याबाबत आताची घडीची महत्त्वाची बातमी. त्या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहणार. चला सुरू करूया. दिवंगत कर्मचाऱ्याच्या वारसांना ठेव संलग्न विमा योजना रक्कम अदा करण्याबाबत जलसंपदा विभागामार्फत दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. संदर्भ विमा योजनेसंदर्भात विभागाने अवलंबलेली सुधारित कार्यपद्धती संदर्भातील परिपत्रकानुसार निश्चित करण्यात आली आहे. या सुधारित कार्यपद्धतीच्या अनुषंगाने प्रस्तावाची पडताळणी करण्यात आलेली आहे. सन दोन हजार तेवीस चोवीस या वित्तीय वर्षाकरिता मागणी क्रमांक आय दोन प्रधान शीर्ष बावीस पस्तीस सामाजिक सुरक्षा कल्याण साठ इतर सामाजिक सुरक्षा व कल्याण कार्यक्रम एकशे चार ठेव संलग्न विमा योजना शासकीय भविष्य निधी ठेव संलग्न विमा योजनेनुसार प्रदान या लेखा शीर्षकाखाली मंजूर अनुदानाच्या तरतुदीतून वितरित करण्यास एकूण आठ लाख शहाण्णव हजार सत्याऐंशी रुपये इतका निधी वितरित करण्यात येत आहे. सदरच्या ज्ञापनानुसार उपलब्ध करण्यात आलेला निधी हा कोणत्याही स्थितीमध्ये दिनांक एकतीस बारा दोन हजार चोवीस पूर्वी खर्च करण्यात यावे असे नमूद करण्यात आले आहे. तसेच सदरचा निधी हा उपलब्धता प्रमाणपत्रानुसार संबंधित कर्मचाऱ्याच्या वारसांना वरील नमूद रकमा अदा करण्याकरिता मंजुरीचे आदेश त्वरित काढण्याचे आदेश देण्यात आले आहे. सदरच्या शासन निर्णयामध्ये विवरणपत्रात कार्यालयाचे नाव, मृत कर्मचाऱ्याचे संपूर्ण नाव, पदनाम, भविष्य निर्वाह निधी लेखा क्रमांक व नाम निर्देशित व्यक्तीचे नाव व तिचे मृत कर्मचाऱ्याची नाते व मंजूर रकमाबाबत सविस्तर तपशील नमूद करण्यात आलेला आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. जर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन जी आर युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.